लोक विकास परिषद जिंदाबाद, जिंदाबाद. शहर की क्या है पहचान?
कि हम जो है दो तारीख को रविवार को तुम्हारे पास आने वाले हैं.
इधर से, इधर से.
हमारे खासदार से मिलने के लिए आप हमारे को कैसा रोक सकते? आप पुलिस है, आप पुलिस का काम करो. आप आ, आ, आप जो है ना, हमको मिलने से नहीं रोक सकते. हम जा रहे हैं
साहब नहीं ना, घर पे नहीं है ना साहब.
तो वहाँ वहाँ पर रोकेंगे, इन्फॉर्म किया हुआ है.
सबको तो पहले इन्फॉर्म किया था ना हमने.
उनसे बात करो ना, नहीं है तो
imtiyazjaleel साहब को पहले इन्फॉर्म किए थे, उसके बाद हम लोग आए ना मिलने के लिए.
अभी अभी आप हमारे को रोकने का तरीका क्या है आपके पास?
है ही नहीं ना अभी.
आप हमको क्या करेंगे अभी? हम जा
इतने लोग अभी कैसा है, आचार संहिता चालू है और इतने लोग नहीं जम सकते.
हमको कानून हम भी जानते हैं सर, आचार से जी आप गुन्हा दाखल करो, आप गुन्हा दाखल करो, हमको रोको मत.
हाँ ना, वही बता रहे आपको, कानून ही बता रहे आपको कि आचार संहिता चालू है. हाँ, वही बता रहे आपको.
आणि तुम्ही अ, कशासाठी घेराव घातला?
आम्ही पाच दिवसापूर्वी माननीय खासदार imtiyazjaleel साहेब यांना पत्र दिलं होतं की दोन तारखेला सहा वाजता आम्ही तुम्हाला बोलण्यासाठी येणार आहे.
हं.
आणि आमचे मुद्दे हे होते की खासदार साहेबांनी
कॅमेऱ्याकडे पहा. इकडे बघा कॅमेऱ्याकडे.
हं.
पार्लमेंटमध्ये औरंगाबाद नामांतराचा मुद्दा का उपस्थित केला नाही.
बर.
आमचा दुसरा प्रश्न होता की गृह मंत्रालयामध्ये, होम मिनिस्ट्रीमध्ये खासदार साहेबांनी ऑब्जेक्शन का दाखल केला नाही. आणि त्याचप्रमाणे हे स्वतःला शिकलेले सावरलेले खासदार बोलतात आणि यांचे प्रमुख असदुद्दीन ओवैसी हे स्वतःला बॅरिस्टर बोलतात, यांनी कोर्टात धाव का घेतली नाही. आज या प्रकरणामध्ये औरंगाबादमध्ये औरंगाबाद हायकोर्टामध्ये मी पिटिशनर होतो, आमची याचिका फेटाळण्यात आलेली आहे. आता हे औरंगाबाद पूर्णपणे sambhajinagar झालं आहे असं आम्हाला खासदार साहेबांकडून ऐकायचं होतं.
बरं, तुमची भेट झाली का आणि नाही भेट झाली तर पुढची भूमिका काय?
आता आम्हाला आमची भेट झाली नाही. आम्ही आज संध्याकाळी आमच्या कार्यकर्त्यासोबत पुन्हा मशवरा करून परत इथं येणार आहे आणि भेट झाल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही, ही आमची भूमिका आहे.
तुमचं नाव सांगा.
मी अब्दुल वाहेद, लोक विकास परिषद अध्यक्ष.
ओके, ठीक, thank you.